आजचा उखाणा ऐका हं. सात काप्याचं घावन करताना घालतात घड्यावर सात घड्या. सात काप्याचं घावन करताना घालतात घड्यावर सात घड्या. घावन नको बाई, संक्रांत आलीये, अहोंचं नाव घेऊन करूयात खुसखुशीत तिळवड्या. कढई ठेवायची तापायला, शेंगदाणे घ्यायचे भाजायला, काढून घ्यायचे बाजूला, जेव्हा साल लागेल तडक्याला. आता भाजूयात तीळ. लागले चटचट करायला की काढून घ्यायचे बाजूला. शेंगदाणे गार झाले, साल लागायचं काढायला, मिक्सरमध्ये घ्यायचे, भरडे भरडे दळायचे. आता मिक्सरमध्ये घ्यायचे तीळ, फक्त भुरकन 2 सेकंड फिरवायचे, दोन्हीला एकत्र करायचं, वेलचीपूड घालायचं. आता बाकीची तयारी करू. ट्रे किंवा ताटाला तूप लावायचं, त्यावर लावूया बटर पेपर. आता करूया पाक. कढई ठेवायची तापायला, त्यामध्ये घालू 2 चमचे तूप, 1.5 वाटा साधाच गूळ आणि 2 चमचे पाणी. गूळ लागला विरघळायला, गूळ विरघळला उकळू लागला की घालायचा तिळकूट आणि असा गोळा होईस्तोवर 3-4 मिनटं परतायचा. गोळा तयार झाला, ट्रेमध्ये टाकायचा, गरम असतानाच थापायचा. वरून कच्चे तीळ आणि पिस्ते किसायचे. कोमट झालं की याला कापून घ्यायचं आणि गार झाल्यावर काढायचं. दात नसणारे पण खाऊ शकतील अशी मऊसूत जिभेवर विरघळणारी तिळवडी तयार. बघा, अगदी सहज तुटली ना, कडक होण्याचा प्रश्नच नाही. मग चला तुम्ही पण घ्या करायला, बिघडणार नाही, शब्द आहे आपला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.